नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वादिष्ट मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आषाढ महिना म्हटलं की आठवतात कापणे आणि धपाटे. बाहेर मस्त रिमझिम पाऊस पडतो आणि प्रत्येक मराठी घरातून कापण्या तळणीचा सुवास गावभर पसरतो. एकसारख्या रंगावर तळलेली तांबूस सोनेरी कापणी आणि त्यावर खसखशीची सुबक रांगोळी. कापण्या तळून झाल्यावर की पहिली वाटी आपसुकच देवापुढे ठेवली जाते आणि हीच तर आहे आपली संस्कृती. जरी हे चित्र कमी बघायला मिळत असलं तरीही परंपरेने कापण्या आणि धपाटे प्रत्येक घरात केले जातात. आपणही करूयात गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत अशा कापण्या. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूयात आपण. 2.5 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ, अर्धी वाटी बेसन पीठ, 1 चमचा कच्ची बडीशोप, गरजेप्रमाणे खसखस, 3 चमचे तेल आणि पाव चमचा मीठ. आता इथे एक पातेलं गरम करायला ठेवले, त्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. तर यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून पाणी पाऊण वाटी टाकायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि हा गूळ पाण्यामध्ये संपूर्ण विरघळून द्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. हे बघा, आपला गूळ संपूर्ण विरघळला आहे. आपल्याला काय उकळी बिकळी काढायची नाही आहे. गॅस बंद करूयात आणि याला कोमट होण्यासाठी बाजूला ठेवूयात. गुळाचे पाणी कोमट होईपर्यंत आपण पीठ एकत्र करून घेऊयात. एका भांड्यामध्ये गव्हाचे पीठ त्याचबरोबर बेसन यामध्ये घालायचे आहे. कच्ची बडीशेप घालूयात. मीठ अगदी नकळत घालूयात आणि तेलाचे मोहन घालून घेऊयात. तेल ओतलं की काय करायचं, हे जे मोहन आपण आता घातलंय ते या सर्व पिठाला छान चांगलं लावून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटे चांगले चोळत राहिलं की ते सगळीकडे लागलं जातं आणि कापणी सगळीकडून एकसारखी खुसखुशीत होते. गुळाचे पाणी केलं होतं ना, हे कोमट झाले आहे. कोमट झाल्यावर हे मी गाळणीने गाळून घेतलंय, म्हणजे गुळामध्ये काही खडे कचरा असतील ते निघून जाईल. आता आपण गुळाचं पाणी थोडं थोडं करून पीठ भिजून घेऊया. याला छान असे घट्ट मळून घेऊ आणि वास पण खूप छान येतोय. मला वाटतं जे काही आपल्या परंपरेत आहे, आषाढात कापण्या धपाटे झालेच पाहिजे. या अगदी आवर्जून न चुकता करायच्या. आता काही जण केलं तर केलं नाहीतर नाही असं होतं, पण मला वाटतं की याच्या मागे सुद्धा शास्त्रीय कारण आहेत की हे पदार्थ याच महिन्यात केले जावे. कारण जरी माहिती नसलं तरी मला वाटतं हे पदार्थ आवर्जून करावे. तुम्हाला वाटत असेल गुळाचं पाणी कमी पडतं तर तुम्ही साधं पाणीसुद्धा वापरू शकता.
पुरीचं पीठ कसं घट्ट असतं तसं मळायचं आहे. तर बघा, याला मी चांगलं मळून घेतलंय आणि पीठ तुम्ही बघा, पीठ घट्ट झालंय. खूप सैल ठेवायचं नाही आणि दगडासारखं कडकही ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता पीठ चांगलं भिजलं गेलंय. आता याला आपण 5 ते 10 मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. फार वेळही ठेवू नका, कारण आपण यामध्ये बेसनाचा वापर केला आहे. जास्त वेळ ठेवलं तर हे लाटताना चिकटू शकतं. 5 मिनिटं झालेली आहे, पीठ छान भिजलंय. आता आपण कापण्या करण्यास घेऊया. आपण याचा गोळा करून घेऊया. याला पीठ लावायचं नाही, तेल लावायची सुद्धा गरज नाहीये. तेल पीठ न लावता हे लाटायचंय. तुम्हाला अगदीच वाटलं की कुठं हे चिकटतंय तर तेल लावा, पीठ लावू नका. तर याला मी थोडं लाटून घेतलंय. आता यावर खसखस टाकायची आहे. खसखस ही आधीच अशी टाकायची म्हणजे ती चांगली आतपर्यंत रुतली जाते, तेलामध्ये फार सुटत नाही. खसखस घातली, याला चांगलं लाटून घ्यायचंय. आता याला उलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा अशीच खसखस टाकून घ्यायची. दोन्ही बाजूंना खसखस लावून छानपैकी पोळी लाटून घ्यायची. आणि ही लाटताना खूप जाड लाटायची नाही व खूप पातळही लाटायची नाही. तुम्हाला कुरकुरीत कापण्या हव्या असतील तर पातळ लाटा आणि मऊसूत कापण्या हव्या असतील तर मध्यम जाडीच्या लाटून घ्या. हवं असल्यास तुम्ही काही कापण्या कुरकुरीत करा आणि काही मऊसूत करा, म्हणजे घरातील लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना कुरकुरीत आणि मऊसूत कापण्यांचा आनंद घेता येईल. सगळीकडून एकसारखी लाटायची. तर बघा, मी याला लाटून घेतलंय. जाडी बघू शकता मी किती ठेवली आहे, चपातीपेक्षा थोडं जाड. आता याला आपण कापून घेऊयात. तर याला छान असा कापणीचा आकार यावा यासाठी मी आधी चौकोनी आकार देतीये आणि मग आपण याला पाहिजे त्या साईजमध्ये कापून घेऊ. कापण्या खरं तर कापणीच्याच आकाराच्या असतात, फक्त तुम्ही साईज लहान मोठी ठेवू शकता. हे बघा, छान अशा कापणीच्या आकाराच्या कापून घेतल्या. तर आपण एका उंड्याच्या कापण्या करून घेतल्या होत्या. आता सेम दुसऱ्या उंड्याच्याही आपण कापण्या करून घेऊयात. आता कापण्या तळण्यासाठी तेल तापायला ठेवलंय. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचंय. तर मी छोटासा पिठाचा गोळा टाकतीये. तेल गरम झालंय की नाही बघायला. पिठाचा गोळा वरती आलाय म्हणजे तेल व्यवस्थित तापलंय. आता आपण कापण्या तळायला सोडू. तर एका वेळी आपण शंकरपाळी तळताना कसं सोडतो तसे भरपूर प्रमाणात आपण सोडू शकतो. गॅस कमी करायचा आणि या कापण्या अशा सतत हलवत राहायच्या.
छान तांबूस रंगावर तळून घ्यायचे आहे. 1 ते 1.5 मिनिटात कापण्या अशा छान फुगायला लागल्यात. आता याचा रंग हलकासा बदलला आहे. एक 3 ते 4 मिनिटांमध्ये आपल्या कापण्या अशा हलक्याशा तांबूस रंगावर तळून झालेल्या आहेत. आता या तळलेल्या कापण्या आपण बाहेर काढून घेऊयात. याच प्रकारे सर्व कापण्या तळून घेऊया. सर्व कापण्या तळून झालेल्या आहेत आणि बघा, खसखस अगदी कमीच तेलामध्ये उतरली आहे. तुम्ही बघू शकता कापण्या किती सुंदर दिसत आहेत. एकदम खुसखुशीत कापण्या तयार आहेत. तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने कापण्या नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नव्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.